फक्त एकच जागा असेल तर त्यामध्ये काय करायचं ते 7 ऑक्टोबरला सांगितलेलं आहे. त्यामध्ये क्लिअरली हे सांगितलेलं आहे, जर अनुसूचित जमातीची एक जागा आत्ता ठेवलेली आहे ती जर प्रथमच एक राहिली असतील तर ती डायरेक्टली महिलांसाठी राहिली असती, ती प्रथमच नाही. याच्या अगोदर सुद्धा 16च्या निवडणुकीला अनुसूचित जमातीसाठी एक जागा होती. त्यामुळे दुसरं जे आयोगाने मार्गदर्शन दिलं, जर अनुसूचित जमातीसाठी या अगोदर पण जागा एकच असेल, आताही एक असेल तर काय करायचं, तर अनुसूचित जमातीसाठी मागच्या निवडणुकीमध्ये जी एक जागा होती ती महिलांसाठी ठेवली असेल तर आत्ता ती आरक्षित ठेवू नये. ती जागा जर महिलांसाठी ठेवली नसेल तर ती महिलांसाठी ठेवावी. त्या मार्गदर्शनानुसार 2016ला अनुसूचित जमातीची महिलांसाठी जागा आरक्षित नव्हती, जी एक जागा होती अब्दुल लाटची ती महिलांसाठी आरक्षित नव्हती, त्यामुळे एक अनुसूचित जमातीची जागा होती ती महिलांसाठी आरक्षित झाली. त्यामुळे अनुसूचित जातीच्या 5, अनुसूचित जमातीची 1, 6, नागरिकांचा मागासवर्ग 9 अशा 15 जागा आपल्या ऑलरेडी आरक्षित झाल्या. नियमानुसार आपल्याला 50% जागा आरक्षित ठेवता येतात, त्याच्यावरती जाता येत नाही. टोटल 68च्या अगेन्स्ट आपल्याला 34 जागा ठेवायच्या आहेत. 34 वजा 15 19 अशा सर्वसाधारणसाठी आपण 19 जागा आरक्षित ठेवणार. इथे आपण 50% असं करू शकत नाही, कारण अगोदर हे आरक्षण निश्चित करायचं आहे. आणि अनुसूचित जमातीसाठी मी अगोदरही सांगितलं, अनुसूचित जमातीसाठी 2 जागा असत्या तर हा प्रश्न आला नसता, किंवा कुठल्याही प्रवर्गासाठी एक जागा आली असेल तर काय करायचं ते मार्गदर्शन जे दिलेलं आहे ते स्वयंस्पष्ट आहे. त्या मार्गदर्शनानुसार, आणि परत एकदा सांगतो, चक्राकारशी ते मार्गदर्शन कन्फ्यूज करायचं नाही. चक्राकार प्रवर्ग निश्चितीसाठी अशी बाब लक्षात येते म्हणून ते मार्गदर्शन आयोगाने दिलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनानुसार आता पुढचं आपण सर्वसाधारणसाठी ज्या महिलांसाठी जागा आरक्षित करायची ती प्रक्रिया सुरू करू. आता सांगितलं तसं सर्वसाधारणसाठी ज्या 40 जागा आहेत त्यापैकी 19 जागा महिलांसाठी आपण आरक्षित ठेवणार आहे. आता ती प्रक्रिया आपण सुरू करू.
फक्त चिठ्ठ्या आहेत त्या पण चिठ्ठ्या खाली ठेवल्या आहेत तुमच्या समोरच, चिठ्ठ्या मोजून टाकूया.
तुमचा मुद्दा झाला क्लिअर?
घ्या,
40च्या 40 चिठ्ठ्या आपण इथे ठेवलेल्या होत्या, आपल्या समोरच आहेत,
धरला काय?
मोजून आता त्या टाकल्या जातील.
1 2 3 4, सावकाश, 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39 आणि 40. फाईलमध्ये दाखवा काय आहे का.
ही फाईल आपण 40ची समोरच ठेवलेली होती आणि त्याच्यामधल्या ज्या 40 चिठ्ठ्या होत्या त्या या ठिकाणी सर्वसाधारणच्या ज्या आहेत त्या टाकलेल्या आहेत.
चला
यामधून आता 19 चिठ्ठ्या आपण महिलांसाठी निश्चित करणार. इथं तुम्ही पण फिरवून द्या वाटलं, परत एकदा राऊंड फिरवा. सर्वसाधारण महिलांसाठीची ही पहिली चिठ्ठी आहे. आवाज येतोय पाठीमागे? 18 कोरोची. महिला लिहितो फक्त, सर्वसाधारण क्लिअर आहे.
मग नाही सर, लिहून ठेवा. सर सपकला समयला
समली 18 कोरोची. दुसरी चिठ्ठी आहे 50 कसबा तारळे. तिसरी चिठ्ठी आहे 67 कुदनूर.
चंदगड खरं आरक्षित जरा असं. कुदनूर, कुदनूर, चंदगड.
पुढची आहे चौथी चिठ्ठी आहे 41 कळंबे तर्फ ठाणे.
पाचवी चिठ्ठी आहे 43 शिंगणापूर.
सभापती चिठ्ठ्या कुठे आहेत? महाराज आणि इकडे.
सहावी चिठ्ठी आहे 13 कुंभोज.
मिक्स करून.
सातवी चिठ्ठी आहे 63 गिजवणे.
याच्यावर लिहायला लागेल का? याच्यावर लिहायला चालू करा. झालं की लगेच व्हायला पाहिजे.
आठवी चिठ्ठी आहे पुढची नंबर 8 येवलूज.
नोट्स बनवला. सभापतीची फायली त्या ठेवा विचारा. याची माहिती आली का? माहिती आली का याच्या विशेष करायची? बरं, तुमका
नववी चिठ्ठी आहे 33 चिखली कागल. दहावी चिठ्ठी आहे 54 गारगोटी. 11वी चिठ्ठी आहे 65 आडकूर.
चंद्रगडचं काय खरं नाही राव.
चांगलं आहे ना, आरक्षण आहे ना ऑलरेडी मला.
पुढची 12 नंबरची चिठ्ठी आहे. आपापसात चर्चा करू नका कृपया,
थांबा थांबा बस, थांबा आता, थांबा बस.
प्रक्रिया अजून चालू आहे, आपापसात चर्चा करू नका. ही 12 नंबरची चिठ्ठी आहे. 31 बोरवडे.
अध्यक्ष आरक्षण सर्वसाधारण महिला आहे.
पुढची आहे 13 नंबरची चिठ्ठी आहे. 13 नंबरची चिठ्ठी आहे. नंबर 4 अंबर्डे.
अंबाडे शावाडी नाव बदलले आता.
14वी चिठ्ठी आहे. नंबर 57 कडगाव. 15वी चिठ्ठी आहे. कंटाळा आला नाही ना, बदलायचं आहे का?
तिला घेऊ का? तिला बोलू का ताईला द्या. तुम्ही करताय का त्यांना बोलू?
काढणार ना चिठ्ठी अजून?
दमली का? दमली नाही ना? हा मग
15 नंबरची चिठ्ठी आहे. 55 पिंपळगाव. 16 नंबरची चिठ्ठी आहे. गट नंबर 28 दत्तवाड. 17 नंबरची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 52 सरवडे.
18 नंबरची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 47 तिसंगी. 19 नंबरची शेवटची सर्वसाधारण महिला चिठ्ठी आहे. गट क्रमांक 44 सांगरुळ.
कृपया थांबा, थांबा जरा, एक मिनिट, एक मिनिट. याच्यानंतर इथंच आपल्याला पंचायत समिती सभापती पदाचं पण आरक्षण आहे. 10 मिनिटं थांबा, 10 मिनिटं.
पंचायत समिती सभापती पदाचं आरक्षण सुद्धा ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लगेच घेतलं जाणार आहे.
यार हे पण वाचायला लागते नंतर.
या पण वाचून घ्या, या पण वाचून घ्या.
स्वप्नील काढून वाचायला लागते ना.
सर्वसाधारण महिला आरक्षण जे आहे त्या 19 चिठ्ठ्या आहेत, त्या परत एकदा आपल्याला दाखवण्यात येतील आणि त्यानंतर उरलेल्या सर्वसाधारण ज्या आहेत त्या चिठ्ठ्या आपल्याला दाखवण्यात येतील. अजूनही प्रक्रिया संपलेली नाही. ज्यांना बाहेर जायचं आहे त्यांनी आवाज न करता बाहेर जायचं आहे. बाकी जे इथे बसलेले आहेत त्यांच्यासाठी शांतता या ठिकाणी राखायची आहे. सर्वसाधारण महिलांकरता आरक्षित झालेला पहिला गट आहे 18 कोरोची. नंबर 2 50 कसबा तारळे. नंबर 3 67 कुदनूर. नंबर 4 41 कळंबे तर्फ ठाणे. नंबर 5 43 शिंगणापूर. नंबर 6 13 कुंभोज. नंबर 7 63 गिजवणे. नंबर 8 8 येवलूज. नंबर 9 33 चिखली. नंबर 10 54 गारगोटी. नंबर 11 65 अडकूर. नंबर 12 3 बोरवडे,
31
सॉरी नंबर 12 31, गट क्रमांक 31 बोरवडे. नंबर 13 4 आंबार्डे. नंबर 14 57 कडगाव. नंबर 15 55 पिंपळगाव. नंबर 16 28 दत्तवाड. नंबर 17 52 सरवडे. नंबर 18 47 तिसंगी आणि नंबर 19 44 सांगरुळ. आता उर्वरित ज्या 21 चिठ्ठ्या आतमध्ये आहेत त्या अनारक्षित झालेले निवडणूक विभाग हे आहेत. आरक्षित नसलेले, अनारक्षित असलेले हे निवडणूक विभाग आहेत. ते आता एक एक आपल्याला वाचून दाखवतो. त्याच्यावर काही लिहायची गरज नाही.
नाही करत
37 उजगाव, त्या बाजूला क्लिक करा,
नाही, ते वेगळं घेतो, ठेवले फाईल वेगळे, इथं लिहितो आता.
याच्यात लिहिता.
हा, इथं
37 उजगाव,
उचगाव, उचगाव करवीर, उचगाव.
37 उचगाव करवीर. दुसरा आहे गट क्रमांक 6 कोडोली पन्हाळा. तिसरा आहे गट क्रमांक 21 रेंदाळ हातकणंगले. चौथा आहे गट क्रमांक 1 शित्तूर तर्फे वारुण. पाचवा आहे गट क्रमांक 59 पेरनोली. सहावा आहे गट क्रमांक 39 गोकुळ शिरगाव. सातवा आहे गट क्रमांक 5 सातवे. आठवा आहे गट क्रमांक 7 पोर्ले तर्फ ठाणे. नववा आहे गट क्रमांक 49 राशिवडे बुद्रुक. दहावा आहे गट क्रमांक 58 उत्तूर. 11वा आहे गट क्रमांक 40 पाचगाव. 12वा आहे गट क्रमांक 53 राधानगरी. पुढे आहे गट क्रमांक 62 भडगाव. 62 भडगाव गडहिंग्लज.
गडहिंग्लज.
14 नंबर आहे गट क्रमांक 24 आलास शिरोळ. 15वा नंबर आहे गट क्रमांक 48 असळज गगनबावडा. 16वा आहे गट क्रमांक 64 नेसरी गडहिंग्लज. 17वा आहे गट क्रमांक 61 हलकर्णी गडहिंग्लज. 18वा आहे गट क्रमांक 46 निगवे खालसा करवीर. 19वा आहे गट क्रमांक 42 पाडळी खुर्द करवीर. 20वा आहे गट क्रमांक 36 वडणगे. आणि शेवटचा 21 नंबरचा आहे गट क्रमांक 45 सडोली खालसा करवीर. अशा पद्धतीने सर्वसाधारण महिला आरक्षित 19 गट, सर्वसाधारण मध्ये जे होते ते अनारक्षित झालेले निवडणूक विभाग 21, असे 40 हे झाले.
ही सर्व प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे.
लिहिले ना.
प्रक्रियेबाबत कोणाला काही शंका?
सम सम केले, बरोबर आहे ते.
आता पुढे आपल्याला सभापती पदाची प्रक्रिया घ्यायची आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेकरता निवडणूक विभागांकरता जी आरक्षण प्रक्रिया राबवायची होती ती निवडणूक आयोगाच्या 1 ऑक्टोबर 25च्या गाईडलाईननुसार, 1 ऑक्टोबर 25च्या पत्राच्या वेळापत्रकानुसार, 7-10 ऑक्टोबरच्या मार्गदर्शनानुसार आणि वेळोवेळी प्राप्त झालेल्या अधिसूचनानुसार, नियमानुसार आणि आपल्या सर्वांसमोर पारदर्शक प्रक्रियेने ही प्रक्रिया संपलेली आहे. ज्या ज्यावेळी निवडणूक विभाग आरक्षित झाले तेव्हाच ते आम्ही विभाग वाचून दाखवलेले आहेत, त्या सर्व चिठ्ठ्या दाखवलेल्या आहेत. त्या सर्व चिठ्ठ्या वेगळ्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आता परत वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी मी ही परत हे वाचून दाखवत नाही. तर जिल्हा परिषद कोल्हापूर करता निवडणूक विभाग आरक्षणाची प्रक्रिया संपली असं मी जाहीर करतो.
सभापती चला.
आता यानंतर
पंचायत समिती सभापती पदाकरता आपण पुढच्या 2.5 वर्षाकरता आरक्षण निश्चित करायची ती प्रक्रिया चालू करतोय.
प्रस्तावना.
2 मिनिटात सांगतो मी. या ठिकाणी आत्ताच माननीय सरांच्या अध्यक्षतेखाली आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूर जिल्हा परिषद वेगवेगळे जे 68 निवडणूक विभाग आहे त्याच्याकरता पुढच्या पंचवार्षिक कालावधीकरता आरक्षण निश्चिती झालेली आहे. यानंतर आपण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या 12 पंचायत समिती आहेत त्या पंचायत समित्यांकरता पुढच्या 2.5 वर्षाकरता त्या पंचायत समितीचं सभापतीपद कोणत्या संवर्गाकरता आरक्षित होणार आहे त्याची सोडत एक 10 मिनिटात संपेल काढणार आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माननीय ग्रामविकास विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडचं पत्र क्रमांक जिल्हा परिषद री 2025 प्रकर 12 परा 2 दिनांक 17 सप्टेंबर 25 या अन्वये आपला या ठिकाणी अनुसूचित जाती श्री महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सभापती व उपसभापती पदांचे आरक्षण व निवडणूक नियम 1962 या अनुषंगाने एकूण जागा निश्चिती करून आपल्याला त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या उपस्थितीमध्ये ही सोडत काढण्याकरता त्या ठिकाणी प्राधिकृत केलेला आहे. शासनाच्या दिनांक 9 सप्टेंबर 25 रोजी क्रमांक जी जिल्हा परिषद निवडणूक 2025 प्रकर 12 परा 2 अन्वये जाहीर केलेल्या अधिसूचनेमध्ये कोल्हापूरमध्ये एकूण 12 पंचायत समित्या आहेत. 12 पंचायत समित्यामधलं जे आरक्षण निश्चिती आहे ती करून दिले आहे. 12पैकी 2 जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जाती संवर्गाकरता आहेत, पैकी एक अनुसूचित जाती महिलांकरता आहे. 2 पैकी अनुसूचित जाती महिलांकरता एक जागा आहे. अनुसूचित जमातीकरता 0 आहे.
नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गाकरता एकूण 3 जागा आहेत, त्यापैकी 2 जागा या नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलांकरता आहेत, एक जागा ही नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गाकरता आहे आणि उर्वरित 7 जागा ज्या आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गाकरता आहेत. त्यापैकी 3 जागा ह्या सर्वसाधारण महिला संवर्गाकरता आरक्षित होणार आहेत. त्याच्यामध्ये हे जे मी आत्ता वाचून दाखवले जे नियम आहेत, Maharashtra Jilha Parishad President, Vice President and Chairmans of Subject Committee and Panchayat Samiti, Chairman and Deputy Chairmans Reservation of Offices and Election Rule 1962 किंवा महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सभापती व उपसभापती पदांचे आरक्षण व निवडणूक नियम 1962 मधील 2 फ या कलमान्वये ह्या तरतुदीनुसार आपण आरक्षण निश्चित करतो आहोत. याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलं आहे किंवा शासनाच्या अधिसूचनेमध्ये आहे. आत्ता सर जे आरक्षण जाहीर करतील हे इथून पुढच्या 2.5 वर्ष कालावधी.